STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांचा मोठा निर्णय, निवडला वानप्रस्थ हा तिसरा आश्रम. भारतीय संस्कृतीनुसार जीवनातील चार आश्रमांपैकी एक तिसरा आश्रम. जाणून घ्या काय आहे वानप्रस्थ हा तिसरा आश्रम.
सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.
श्रेयस उद्योग समूहाचे संस्थापक ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक व श्रेयस पतसंस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रेयस उद्योग समूह विटा. राष्ट्रवादीचे नेते व सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे श्रेयस उद्योग समूहाचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी मोठा निर्णय घेतलाय. भारतीय संस्कृतीनुसार जीवनातील चार आश्रमांपैकी एक तिसरा आश्रम म्हणजे वानप्रस्थ या आश्रमाची त्यांनी निवड केली आहे. वयाची 69 वर्ष पूर्ण झाल्यानं त्यांनी हा निर्णय घेतलाय. सन 1974 ते 75 पासून सामाजिक राजकीय जीवनात कार्यरत ते आहेत. त्याला आज 50 वर्ष पूर्ण झाले. या कालखंडात अनेक कडू गोड प्रसंग आले. मागे वळून पाहताना या सर्व घटना नजरेसमोर उभ्या राहिल्या. 69व्या वाढदिनी या घटनांचं सिंहावलोकन ते करतात. ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक म्हणतात की भारतीय संस्कृतीनुसार आपल्या जीवनात चार आश्रम सांगितले. त्यातील वानप्रस्थ हा तिसरा आश्रम असून साधारण 60 ते 75 या वयाचा कालावधीत तो असतो. 1974 ते 75 साली मी माझ्या सार्वजनिक जीवनाला सुरुवात केली. 75 ते 2025 या 50 वर्षांच्या सार्वजनिक जीवनात समाजकार्य, संस्थात्मक उभारणी असं करून श्रेयस उद्योग समूहाच्या माध्यमातून 250 ते 300 लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात मी यशस्वी झालो आहे. आता पतसंस्था, वाचनालय, श्रेयस ट्रस्ट, गारमेंट या संस्थांची धुरा आता संदीप मुळीक यांच्याकडे सोपवली आहे. त्यांची टीम ही धुरा चांगल्या रीतीने सांभाळते. नगर वाचनालयाच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त खानापूर तालुक्याच्या 150 वर्षाचा इतिहास असलेला स्मृती सुगंध हा ग्रंथ प्रकाशित केलाय. आता जबाबदाऱ्या नव्या पिढीकडे सोपवून येणाऱ्या काळात लेखन, पर्यटन, धार्मिक कार्य करत राहून सार्वजनिक जीवनातून थोडं बाजूला राहून आमच्या कुटुंबाचा इतिहास व माझ्या सार्वजनिक जीवन प्रवासाचं वर्णन असणारं पुस्तक लवकरच प्रकाशित करणार आहे. सार्वजनिक जीवनात काम करत असताना सांगली जिल्ह्यातील यशवंतराव चव्हाण, लोकनेते राजारामबापू पाटील, वसंतदादा पाटील, डॉक्टर पतंगराव कदम, जयंतराव पाटील, आर. आर. पाटील, संपतराव माने, हनुमंतराव पाटील, अनिलराव बाबर यांच्यासह अनेक मोठ्या लोकांचा सहवास व अनेकांसोबत सार्वजनिक जीवनात काम करण्याची संधी मिळाली. 1947 साली असलेला सांगली जिल्हा व आजचा सांगली जिल्हा यामध्ये जिल्ह्यातील सर्व गावांना शेतीसाठी पाणी असणारा आपला सांगली जिल्हा हा राज्यातील एकमेव उदाहरण आहे.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त सांगली जिल्ह्यातील प्रभावी व्यक्तिमत्वांचा इतिहास असणारे कृष्णामृत या पुस्तकाच्या प्रकाशनात माझा मोठा सहभाग होता. आता या जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्न करणाऱ्या प्रभावी व्यक्तिमत्वांच्या गौरव असणारे सांगलीचे शिल्पकार हे पुस्तक लिहिण्याचा मनोदय आहे. मी व माझी पत्नी सुरेखा उभयंतांनी भारतीय संस्कृतीत वर्णन असलेले चार धाम, सप्तपुरी, 12 ज्योतिर्लिंग, अष्टविनायक अशा सर्व तीर्थस्थळांना भेटी दिल्या. देशातील 28 राज्ये, 8 केंद्रशासित प्रदेशांपैकी 24 राज्ये व 4 केंद्रशासित प्रदेशांचं पर्यटन केलं. आता उर्वरित 4 राज्ये व 4 केंद्रशासित प्रदेशांचं पर्यटन करण्याचा मनोदय आहे. जलसंधारणात केलेल्या कामामुळे राज्यपाल डॉक्टर मोहम्मद फजल यांच्या हस्ते मला जलदूत पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. खानापूर पंचायत समितीचा पंचायत राज पुरस्कार राज्यपाल के शंकर नारायण यांच्या हस्ते स्वीकारण्याचा बहुमान मला मिळाला. दुष्काळात सांगली जिल्ह्यात केलेल्या रोजगार हमीच्या कामांमुळे देश पातळीवर महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या शुभारंभ प्रसंगी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग, UPA अध्यक्षा सोनिया गांधी यांच्या उपस्थितीत झालेल्या दिल्ली येथील कार्यक्रमास मला निमंत्रित करण्यात आलं होतं. तसेच खानापूर तालुक्यातील 45 गावं निर्मलग्राम झाल्यामुळं राष्ट्रपती डॉक्टर प्रतिभाताई पाटील यांच्या उपस्थितीत बालेवाडी पुणे येथे झालेल्या कार्यक्रमास सभापती म्हणून मला उपस्थित राहता आलं. हे माझ्या सार्वजनिक जीवनातील प्रमुख गौरवाचे क्षण आहे. माझ्या 69 वर्षाच्या जीवन प्रवासाकडं मागे वळून पाहताना बऱ्याच ठळक घटना नजरेसमोर उभ्या राहतात. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.